हटवा, कंपनी हटवा, कंपनी हटवा.
नमस्कार. आज होऊ घातलेल्या 32 रायगड लोकसभा लोकसभेचं निवडणूक मतदान आज होत आहे. आम्ही खैरेतर्फे बिरवाडी ग्रामस्थ यांनी सर्व मिळून असा एक निर्णय घेतलेला आहे की या मतदानावरती बहिष्कार घालायचं आणि तशा प्रकारचं आम्ही पत्र संबंधित शासकीय खात्यांना दिलेलं आहे. हे सर्व प्रयोजन करण्यामागचं कारण म्हणजे की आमच्या खैरे गावाच्या बाजूलाच अगदी 50 मीटरच्या अंतरावरती एक दोन नवीन कंपन्या होऊ घातलेल्या आहेत आणि ह्या कंपन्याचा आमचा सुरुवातीपासून विरोध असताना देखील आम्ही सर्व पत्रव्यवहार केलेले असताना देखील शासन याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि ह्या कंपन्यांना येण्यासाठी प्रोत्साहित करीत आहेत. ह्या कंपन्या आमच्या गावासाठी अत्यंत धोकादायक आहेत. त्यामुळं आम्ही आमच्या ह्या कंपन्यांना कायमस्वरूपी विरोध राहणार आहे. आणि आमचं असं या एवढं सगळं प्रयोजन करण्यामागचं कारण एवढंच आहे की शासनाने आमच्यापर्यंत पोचावं आणि शासनाला आम्ही प्रत्यक्ष परिस्थिती इथनं दाखवून द्यायची आहे आम्हाला की आम्हाला हे कंपनी कशा प्रकारे धोकेदायक आहे आणि याच्यापासून आम्हाला काय काय नुकसान होणार आहे आणि ह्या कंपनी आम्हाला का नको आहेत हे सगळं पटवून देण्यासाठी शासनाला इथपर्यंत आणण्यासाठीचं एवढं सगळं आमचं प्रयोजन आहे. तरी आमची या माध्यमातून प्रशासनाला अशी विनंती राहील की तुम्ही खरोखर आमचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि ह्या कंपन्यांचा जो आमचा विरोध आहे हा समजून घ्यावा आणि या कंपन्या इथून हटवाव्या अशी तुम्हाला या प्रयोजनामागचा उद्देश आहे. तसेच आम्ही संबंधित खात्यांना, शासकीय खात्यांना पत्रव्यवहार देखील केलेला आहेत या संबंधित आमच्या विरोधाबाबतीत. तरी शासनाकडून कुठल्याही प्रकारचं नाही आम्हाला कुठलं उत्तर मिळालं नाही, कुठल्या लोकप्रतिनिधींकडून उत्तर मिळालं, लोकप्रतिनिधींकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केलेला आहे, परंतु तिथूनही आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही मिळालेलं नाही आहे सपोर्ट. त्यामुळं आम्हाला हा निर्णय घ्यावा लागलेला आहे. तरी याची दखल घेण्यात यावी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.